आम्ही सरकार ओबेसिनीची सभा झाली आणि तरी प्रक्षोभक भाषण केलंय ते म्हणाल की जे लोक आपल्यावर अन्याय करतात यांचा आता अल्ला प्रतिशोध घे कालची जी सभा झाली आहिल्यानगरमध्ये अहमदनगरमध्ये नाही वाले कुत्ते काटते नाही हे जे काही हिंदीमध्ये म्हण आहे ना ते उत्तम उदाहरण कालची ती सभा होती हे रजाकारचे सगळे हिरवी पिल्लावळ जे काल येऊन आमच्या आहिल्यानगरमध्ये येऊन वळवळ करत होती तुम्ही एका बाजूला हे म्हणतात की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मांडतो आम्ही कायदा आणि सुवस्था मांडतो मग महाराष्ट्र सरकारनेच अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर केलेलं आहे ते तुम्हाला मानायचं नाही औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर केलं आहे ते तुम्हाला मानायचं नाही हे काय तुमच्या अब्बाच्या पाकिस्तान आणि इस्लामाबाद आहे काय की इथे शरिया कानून लागू आहे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे इथे हिंदुत्वादी सरकार म्हणून आम्ही जे काही नियम इथे जे काही निर्णय घेतले आहेत ते ह्या लोकांना कुठेच मानायचं नाही ज्यांच्या विचारातून ही पिल्लावळ आता ही मोठी झालेली आहे ते मूळ रजाकार पण स्वातंत्र्याच्या विरोधातच होते आणि म्हणून आमच्या भूमीमध्ये येऊन तुम्ही जास्त अगर वळवळ करत असाल ना तर तुम्हा लोकांना पण किती सभा घ्यायला द्यायच्या हे पण सरकार म्हणून आम्हाला विचारा करायला लागेल कारण निते का नितेश राणे असो संग्राम जगताप असो आम्ही काय व्यक्ती नाही आम्ही हिंदू समाजाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथे बोलतो आहे हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन तिथे बोलतो आहे तुम्ही नितेश राणेला शिवाय देत नाही आहेत तुम्ही हिंदू समाजाला तिथे धमकवण्याचा प्रयत्न करताय ताकद दाखवण्याचा प्रयत्न करताय म्हणून या हिरव्या सापांच्या ओझे काय वळवळ काय झाली एम आय एमच्या नावाने इथे ह्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे तुम्हाला आमच्या राज्यात येऊन वातावरण खराब करायचं असेल तर मग पुढे सरकार म्हणून तुमच्या सभा व्हायला द्यायच्या का याचा आम्हाला विचार करायला लागेल त्यांनी काही ते की मोहम्मद वर्तन करायला हवं हो। ह्यांच्या नबीबद्दल मोहम्मद पैगंबरांबद्दल बोललो त्यांनाच होमतं ह्यांच्या कुरानबद्दल बोललं त्यांनाच होमतं मग ह्याच महाराष्ट्रामध्ये ह्याच हिरव्या पिल्लावळांची जिहादी मानसिकतेचे काही जे हिरवे साप जे वळवळतात ते आमच्या देवी मातेचा हात तोडतात आमच्या मिरवणुकीवर दगड मारतात तेव्हा ह्या लोकांना तेव्हा मग आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही गप्प बसायचं त्या लोकांना बोलता येत नाही सर्व धर्म समभाव आहे ना मग तुमच्या नबीबद्दल तुमच्या मोहम्मद पैगामरांबद्दल तुम्ही कोणी सगळीकडे जी काय जोर जबरदस्ती केली जाते राज्यामध्ये की सगळीकडे आयलो मोहम्मदचे बॉयनर लावा आणि त्याला अगर तुम्ही खालती अगर धमकोत त्याच्या नावाने अगर धमकोत असाल ना तर चिंता करू नका राज्यामध्ये हिंदुत्वदी विचाराचं सरकार देवा आहे देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री आहेत म्हणून आम्हाला आमचा तिसरा डोळा उघडायला देऊ नका लावू नका एवढं या तरी सांगेन देशात हिंदू आणि दलित असं कुठेतरी वाद निर्माण करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असं त्यांनी अहो मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हेच मानत नाहीत कारण का जो सनातनी हिंदू अस खरा सनातनी हिंदू ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहे शिवशक्ती भीमशक्ती हेच आपल्या देशाचा खरा नारा आहे आणि हे ज्या अरती आहिल्यानगर बोलत नाहीत आणि अहमदनगर म्हणतात औरंगाबाद संभाजीनगर म्हणत नाही पण औरंगाबाद म्हणतात म्हणून तुम्ही कुठले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानणाऱ्यापैकी आहेत तुम्हाला या देशामध्ये शर्य कानून आणायचं आहे म्हणून या जे काय काल जे वळवळत होते ना त्यांना परत परत आमच्या रामगिरी महाराजांच्याबद्दलही त्यांनी काय काय बडबड करून गेलेलं आहे म्हणून जास्त जीव वळवळू नका नाहीतर मग आम्हाला सरकार का। म्हणून काय करायचं माहिती आहे आणि हिंदुत्वादी कार्यकर्ते म्हणून तुमच्या

हे कधीतरी मग मा मला ओएसीच्या सभेमध्ये जाऊन सांगायला लागेल माझ्यामध्ये हिंमत आहे त्याच्या सभेमध्ये उभं राहून मी सांगून दाखवीन की तुझ्या ज्याला तुम्ही तुमचा बाप मांडतात त्याचा काय काय इतिहास आहे आमचं तोंड उघडायला लावू नका तुम्हाला चेहरा दाखवण्या तरी चेहरा राहणार नाही हो दाखवतो तरी जागा आणि वेळ कळवायची आणि मग तिथे उभं राहायचं किंवा कुठली तरी मस्जिद तरी निवड तिथे येतो मी म्हणून आम्हाला वातावरण खराब करायचं नाही आहे राज्यात आमचं सरकार आहे आम्ही जबाबदार लोक आहोत म्हणून धमक्या देणार आहे ना वारीस पठणला सांगेन की तुला माहिती आहे नितेश राणे काय चीज आहे म्हणून नुसतं जिभेची जी वळ जिभेने वळवळ करू नको म्हणून मी सुरुवातीला काय बोलू भोकने भोकणेवाले कुत्ते काटते नाही आणि येतं नजबंदीवालेही पिल्लावळ आहेत सर तुमच्यावर असेल किंवा संग्राम जग जगता असेल खालच्या भाषेत टीका केलेली आहे त्यांना देखील आता त्याच भाषेत उच्चार संग्राम नाही माझं म्हणणं आहे की हे लोकांना हे लोक भोकण्यापेक्षा जास्त काय करू शकतात काय करू शकतात हे लोकांची काय हिंमत हे जे काही टिप्या आणि औरंग्याच्या विचारवर चालणारी ही जी हिरवं पिल्लावळ आहे ना ते भोकण्यापेक्षा काहीच करू शकत नाही म्हणून कुठ म्हणून राज्यात आम्हाला वातावरण खराब करायचं नाही आहे म्हणून नाही तर परत हे लोकांना ना पजामाचा नाडा चढू शकले नसते अशी अवस्था करून ठेवली असती आम्ही पण आम्हाला राज्याचं वातावरण वाता खराबचं वाता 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 नगरायचं ना नाही आमचं सरकार आहे तुम्हाला सभेची परवानगी आमचं तर सरकार देत आहे म्हणून तर तुम्ही बडबड करताय नाही तर मस्जिदीच्या बोंग्यामध्येच बोलायला लागलं ला असतं बाकी कुठे जागात प्यावी नसती सर या येतात त्याच्यामुळे अशा पद्धतीने ही वक्तव्य केली नाही शेवटी सर्व धर्म समभाव वगैरे असेल तर तुम्हाला जसं आय लव मोहम्मदवर अगर कोणी तुमचा बॅनर काढला तर तुम्हाला आक्षेप आहे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे तुम्ही सर्वस्व मानता ना त्यांचे फोटो लावता मग जेव्हा देवीची मूर्तीची कोणी विटंबना केली इथे ह्या चेंबूर मानकुडला तेव्हा हे एम आय एमच्या लोकांनी निषेध का नोंदवला नाही का अबू आदमीने येऊन नोंदवला नाही मग तुम्हाला आमच्याच देशामध्ये राहून वेगळा तुम्हाला तुम्हाला कानून इथे आशेरिया कानून आणायचं आहे इथे तुम्हाला आमच्या सरकारनी दिलेलं आहे छत्रपती संभाजीनगर अहिल्यादेवी अहिल्यानगर हे मानायचं नाही आणि तुम्ही आम्हा लोकांना धमक्या देत बसतात लवकरच ही सगळी घाण पाकिस्तानमध्ये पाठवण्याची वेळ आलेली आहे मला वाटतं हैदराबाद मार्गे इंडिया भाषणात असं म्हटलंय की मुस्लिमांवर टीका फॅशन राजकारण आम्ही सगळ्या मुसलमानांच्या विरोधात नाही पण जे जिहादी मानसिकतेचे मुसलमान आहेत ज्यांना आमच्या देशामध्ये गजवाय हिंद करायचं आहे जे आमच्या देवीची विटंबना करतात आमच्या मिरवणुकीवर देवीच्या हिंदू मिरवणूक हिंदू सणांच्या मिरवणुकीवर दगडी मारतात जे आमच्या माता भगिनींवर हात करतात जे आमच्या सरकारी जमिनी म्हणजे आमच्या जमिनींवर लँड जिहाद करतात त्यांच्या विरोधात आम्ही सगळे जण आहोत त्या जेहाद्यांना ठेचण्याचं काम आमचं सरकार या माध्यमातून करणार आहे म्हणून सगळ्या मुसलमानाबद्दल नाही करत सर या सभेमध्ये एका महिलेने जय शिवरायाची घोषणा सुद्धा दिली होती आणि तिचं म्हणणं असं होतं की मुस्लिमांना आता महाराष्ट्रातून वेगळा करण्याचा प्रयत्न माझं म्हणे जय शिवराय आणि हर हर महादेव पण करून टाका मुळामध्ये त्या सभेमध्ये सगळे जे तिथे होते ते मुळात हिंदूत होते पहिले मुळात सगळे हिंदू आहे मग त्या लोकांना या सगळ्या ह्या औरंगजेनी टिप्यांनी या लोकांना धर्मांतर करून त्यांची फक्त दाढी ठेवली आणि मिशा काढून टाकल्या आहेत आणि गोलटोप्या आहेत मुळात सगळे हिंदूच आहेत ते म्हणून ताईने अगर छत्रपती शिवरायांची घोषणा दिली असेल तर हर हर महादेव पण बोला हां आणि चला आपण परत हिंदू धर्मामध्ये येऊ परत आम्ही स्वागत करू ना कुलाडो वो, हाताने नाही कॅम्पेन तुम्ही माझं म्हणणं ही महादेवाचीच भूमी आहे इथे कॅम्पेन करायची गरज नाही त्यांना कॅम्पेन करायची गरज भासते ही महादेवाचीच भूमी आहे हिंदू राष्ट्रच आहे इथे आम्हाला सांगायचीच गरज नाही की इथे महादेवांचे हर हर महादेव आणि आयलो महादेवच चालणार त्यांना स्टिकर आणि बॅनर लावण्याची गरज आहे कारण का मोजून एवढेच आहेत म्हणून आम्हाला वेगळं कॅम्पेन चालवण्याची गरजच नाही उलट आमचं म्हणणं आहे तुम्ही पण मशिदीच्या बाहेर आयलो महादेव लावा मदरसांमध्ये मदरसांच्या बाहेर आयलो महादेव लावा परत आपल्या हिंदू धर्मामध्ये या हिंदू धर्माची विशालता ही फार मोठी आहे ही तुम्हा लोकांना तिथे राहून कळणार नाही संभाजीनगरला जात आहे तिथे मदत करणारा कोण मदत काय उद्धव ठाकरे ठीक आहे आता त्यांना सा एवढं चांगलं पॅकेज दिल्यानंतर पण त्यांना अगर कौ सरकारचं कौतुकच करायचं नसेल चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे त्यांनी जेव्हा सरकार म्हणून चुकून काही चांगली कामं केली असती तर आम्ही कौतुक केलं असतं ना पण आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या सरकारनी एवढं मोठं पॅकेज दिलेलं आहे प्रत्येक जन समाधानी आहे तर मग मोर्चा काढण्याची काय गरज आहे याच्यापेक्षा जाऊन सरकारचा अभिनंदनाचा ठराव करा ना मोर्चामध्ये कौतुक करा की माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी मच्छीमारांसाठी अगर ह्या सरकारने एवढं चांगलं पॅकेज दिलं असेल तर मी खुल्या मनाने त्यांचं कौतुक करतो

ते पहिले शोधा बर्थ सर्टिफिकेट बघा आणि मग आमच्यावर बोला अहो पण कदा हे तेवढं चांगलं पॅकेज दिल्यानंतर ह्या सगळ्या ह्या विरोधी कार्ट्यांनी खरं म्हटलं तर फडणवीस साहेबांचं झा जाहीर नागरी सत्कार करायला पाहिजे त्यांच्या नावाचा गवगवा करायला पाहिजे की बाबा एवढा मोठा पॅकेज हे लोकांनी दिलेलं आहे आता पॅकेज दिल्यानंतर योजनांमध्ये सर्वात पुढे लाईन लोकच लावणार सगळं घालून एका बाजूला पॅकेज टीका करायची दुसऱ्या बाजू आमच्या योजनांमध्ये सर्वात पुढे रांग लोकच लावतात लपून छपून काळ्या कपड्यात सर देखो ऐसा आहे वाले कुत्ते काटते नाही ये राजाकार के ये सब जो हीरे साफ हरे साफ है इन्होंने महाराष्ट्र में आके इस तरीके से वातावरण ख़राब नहीं करना चाहिए हम लोग हिंदुत्व भी विचार के कार्य करता है हम हिंदू समाज के लिए काम करते हैं नितेश राणे हो संग्राम जगताप हो या सभी हम हिंदुत्व देख रहे हम हिंदू समाज की आवाज़ बन रहे हैं और तुमको अगर हमारे महाराष्ट्र में आके अगर वातावरण खराब करने का कह तुम कोशिश करोगे ना तो तुमको भी महाराष्ट्र सरकार ने आगे सभा लेने की परमिशन देनी चाहिए क्या इसके बारे में हम भी सोचेंगे फिर तुमको सभा अपने पार्टी के लिए विचार मांडने के लिए रखा है वातावरण खराब करने के लिए नहीं रखा है हिंदुओं को धमकाने के लिए नहीं रखा है और हमारे मुँह में आके अब हिंदू को अगर धमकाओगे ना तो फिर जाते वक्त पैजामा का नाड़ा भी नहीं लगा पाओगे आपको तो पुलिस चेतावनी देते हैं कि आप ही आएंगे और नहीं जा सकते तो मेरा मानना है कि जगह और तारीख बता देने का मेरे को कभी कौन से मस्जिद के पास आए बता देने का वारिस पठान ने क्यों रुके अभी तक मेरे को वातावरण ख़राब नहीं करना है मैं जो बोलता हूँ चीना चीना तान के बोलता हूँ और हमारे जो जिहादी हमारे हिंदुओं को तरफ गंदी नज़र से जो देखते हैं हमारे बहनों को लव जिहाद के नाम पे उनका ज़िंदगी ख़राब करते हैं है हमारे देवी देवताओं का का मूर्ति तोड़ते हैं हमारा त्योहार हमारे त्योहार के वक्त पत्थराव करते उन जिहादों के खिलाफ बोलने की हिम्मत हम लोग रखते हैं अगर आप बा डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का संविधान जी का अगर संविधान मानते हो कॉन्स्टिट्यूशन मानते हो ना तो जैसे आपको आई लव मोहम्मद के ऊपर गुस्सा आता है तो उतना ही गुस्सा आपको किसी ने अगर हमारे देवी का देवी का अगर मूर्ति तोड़ी तो उनके ऊपर भी वही गुस्सा आना चाहिए उसको सच्चा मुसलमान बोलते उसको जिहादी नहीं बोलेंगे हम लोग तो ये बोलने की हिम्मत रखनी चाहिए और आपके मुंह से सरकार ने जिस अहमदनगर का नाम नगर रखा है सरकार ने जिस औरंगाबाद का नाम संभाजी छत्रपति संभाजी नगर रखना आपको सरकार की सुनने नहीं है तो फिर आप डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी का नाम कैसे लेते हो बोल दो हमको भी शेरिया कानून इधर करना है जैसा पाकिस्तान और इस्लामाबाद में है तो वहाँ वहाँ का टिकट हम लोग निकाल के दे देते दे आपको क्यों हमारे देश में तो बाबा साहब अम्बेडकर जी का संविधान ही चलेगा शरिया कानून आपका नहीं चलेगा इधर